दक्षिण Konkan ची काशी थय नांदता विश्वेश्वर. हर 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 महादेव गर्जता श्री क्षेत्र कुणकेश्वर. हर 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 महादेव गर्जता श्री क्षेत्र कुणकेश्वर.
मी आता असं आहे निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील kunkeshwar या गावात. या ठिकाणी असा श्रीदेव कुणकेश्वराचा मंदिर. महाशिवरात्री दिवशी इकडे jatra असता भरपूर मोठ्या प्रमाणात. बरेच भाविक येतात दर्शनाक श्रीदेव कुणकेश्वराच्या. मी आता इलो असं आहे श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनाक. दर्शन वगैरे घेऊन झालेला असा आणि इलय मस्त एक समुद्रावर थोडंसं आनंद घेऊ समुद्राचो. अथांग असो समुद्र किनारो असा आणि मस्त वाटतं वातावरण. तर दर्शन तर घेतला असा आणि आता थोडीफार दुकाना काय काय इली आहेत ती बघूया. भरपूर गर्दी असता, आता थोडी गर्दी कमी झालेली असा. क दोन ते तीन दिवस jatra असता. चला दुकानात बघूया काय काय असा. आता अथांग असो समुद्र किनारो असा आणि वातावरण मस्तच असा. घावण्याची भिडी असत, घावण्याची भिडी काय कढई तवे हे काय हाते आडाळे असा नारळ सोलूचा हत्यार. ह्या कसा हो? चारशे चारशे रुपये नारळ सोलूचा हत्यार, चारशे रुपये. ह्या हत्यार भारी हा, पान काप्या म्हणतात त्या. आंब्यावरची बांधी वगैरे काढूक बरा, केळीची पाना वगैरे कापूक. कुदळी असत, आडाळे असत, विळी, कोयती, सुरे असत, कोयते असत. कुऱ्हाड बाबा ही केवढी मोठी आहो, एवढी मोठी कुऱ्हाड, जवळजवळ पाच सहा किलो का दहा एक किलो वजन असत.
पातळ होतली पातळ केला.
याची परशेसारखी होणार.
एवढी मोठी कुऱ्हाड लय मोठी असा.
मोठीच हवी. सहज अशी टाकली तरी लाकूड भेता का?
इकडे मोठी कढई असत.
चारशे रुपये.
साडेतीनशे. ते घासाचे डायरेक्ट वापरायचे ते साडेतीनशे.
याचे किती ते सांग.
साडेतीनशे, तीनशे.
हा
तीनशे पन्नास.
नको, ठेव ठेव.
तीनशे वीस दे त्याला.
नको, अडीचशे होता बरं.
ते अडीचशे.
नको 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 तीनशे.
भवान तर करा. जाऊ दे. भवान सांगू नका, एकच भवानी
काय ते?
नाही सांगत.
काय ते?
अडीचशे सांगता.
अडीचशे.
भवानीच दिले ते.
किती सांगणार?
अडीचशे.
ते डायरेक्ट वापरायचं.
दहा आप्याचा.
हा, आपल्याचा हा
साडेतीनशे सांगल्या, अडीचशे रुपये डन झाला हा व्यवहार.
हा.
इतक्या
चारशे.
सगळ्यांका चारशे.
बाराचे आहे ते, ते साडेतीनशे. हे बारा आहे.
एवढा मोठा नको ना.
मग हे साडेतीनशे.
ताप ताप येतात
आप्पे आप्पे करूचा, आप्पे करूचा भांडा.
साडेतीनशे द्या.
आणि अडीचशेच सांगतली ती दोनशे सांगता.
तीनशे द्या.
त्याचे नको तर काहीतरी सांगत बसतोय.
हे
दोनशे सांग.
आई, मोठी साईज आहे.
हो म्हणून ते नको.
ठीक आहे, अडीचशे.
ते लय मोठेच होत आमका नको.
ते अडीचशे. मग दोनशे सत्तर द्या ते.
नाही नाही.
दोनशेच म्हणता, दोनशेच म्हणता.
मोठा चारशे वाला तर तुमका ते तीनशे एक बसतला.
त्यांका दोनशे वाला वया, दोनशे वाला वया. तीनशेच्या खाली नाही म्हणतात.
मोठा ते पाचशे वाला चारशे पन्नास लावतो. आपे तर बघा इकडे. ओ वहिनी. आपे तर बघा.
बघले.
बाराचा कसा जाडजूड आहे, बेडाचा आहे. काय जाणार?
अडीचशे द्या.
आठशे नाही घ्या नका घ्या, तीनशे पन्नास घ्या.
अडीचशेच्या खाली उतरत नाही. कुऱ्हाडी भारी असत. इकडे सगळे कपड्याची दुकानं असत. चटई असा, कपडे असत, कपडे, चपला असत. आता अडे काय घेतात बघूया. दोनशेच्या वर नाहीच म्हणतात. दोनशे रुपयाकच द्यावा.
चल पुढे, चल पुढे.
दोनशेच्या खाली नाही.
कसे हो? पण ते दोनशे नच होत ना हो.
ते कपड्यांवर असतं.
हो, कस्टमर तिकडे.
तेवढ्याक देऊन टाक. दोनशे दोनशे का
हो.
ऐंशी.
ते दुसरे काका थांबा, तुम्ही नाही हे करा.
<laughs> तुम्ही लय हे करतास, दुसरे काका देतले कमी करून. <laughs> तो त्यांच्याकडे घेऊन गेली, त्यांचाच आया. अडीचशेच म्हणता, ती दोनशे म्हणता, दोनशे कच द्यावा म्हणता.
तीस ना दोनशे वीस घ्या, दोनशे वीस घ्या तुम्ही.
दोनशे वीस घ्यावा.
काय काय घ्यावा
दोनशे वीस, दोनशे वीसाक डन झाला. आप्याचा मांडा दोनशे रुपयाकच वया म्हणतात, दोनशे म्हणतात,
किती सांगतात?
चारशे.
तीनशे नाही दोनशेच म्हणतात,
दोनशे दोनशे देऊया.
दोनशे द्यावा म्हणतात, अडीचशे नाही म्हणतात,
हे दोनशेला बांधते.
दोनशेक बांधा म्हणतात. पुढल्या वर्षाशिवाय कोण येता? दोनशेक डन झाला. दोन घेतलास,
नको नको नको.
<laughs> कॅन्सल झाला. मग पा पाठी परतता साडेचारशे पाठी परतता, साडेचारशे की तुझा नुकसान नको.
मग तुझा होतो
साडेचारशे साडेचारशेक दोन घेतला,
कुटाळू प्लास्टिक पिशवी नाहीये, प्लास्टिक दे ना पिशवी जरा.
साडेचारशेक दोन ही आप्याची मांडी घेतलं.
गुंडाळ तरी ते
चायचे कप असत सगळे बघूया काय आता घरगुती काही भांडी असत, बघूया आकडे आता काय आता. शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये,
शंभर ना
शंभर रुपये, फक्त शंभर रुपये. <laughs> ही बाबा शापच कमी करता, <laughs> शापच कमी सांगता.
वीस कमी केले तर पन्नास निमेल निम पाहिजे.
तकडे काय शंभर रुपया नसा. हो बघू काय, बघूचे पैसे नाही होत, बघूचे पैसे नाही होत.
घे.
शंभर रुपये, दीडशे रुपये, अडीचशे रुपये फक्त. कोणताही चप्पल घ्या, शंभर रुपये, दीडशे रुपये, अडीचशे रुपये फक्त.
रस्त्यावर घालूची असत बघते ती, खडकात घालूच्या
कोणताही चप्पल घ्या, शंभर रुपये, दीडशे रुपये,
खडकात
लायकीची न.
अडीचशे रुपये शेवट आहे बघा, शंभर रुपये, दीडशे रुपये,
घालूची नाही हो, वजी आणूची लायकीची नाही ती.
हा रस्त्यावर फिराय, रस्त्यावर घालून फिरायची.
अडीचशे रुपये फक्त. कोणताही चप्पल घ्या, शंभर रुपये, दीडशे रुपये, अडीचशे रुपये फक्त.
घे.
शेवट आहे बघा.
हो ट्राफिक सगळा जाम झाला, ट्राफिक जाम झाला, ट्राफिक जाम झाला. हो तुम्ही गाडी मध्येच काय घुसवता, सगळा जाम करून ठेवलास. इकडे चुलीवरची कांदा भाजी चूल भारी बनवलेली असा. ड्रम ड्रम असा, ड्रमात माती टाकलेली असा आणि इकडे लाकडा लावलेली असत. सगळा चुलीवरच बनवला ह्या, सगळा चुलीवरच बनवला. कांदा भाजी, बटाटा भाजी.
दर्शन घेऊन थोडाफार दुकानं वगैरे होती ती फिरलो, काय बारीक सारीक दैनंदिन जीवनात वापरात येणारे काही वस्तू घेतलो आणि आता चाललो घराक. संध्याकाळचीच jatra भारी भरता, संध्याकाळची गर्दी पण तेवढीच असते आणि jatra अशी रात्रीचीच वाटता मस्त की. मोबाईल इकडे तिकडे वाच फिरवलेलो असा आणि श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनाचा छोटासा व्हिडिओ बनवलेला असा. काय चुकला असाल तर नक्कीच सांगा. धन्यवाद.